राज्यात निर्माण झालेल्या जातीपातीच्या भिंती मोडून काढण्यासाठी भूमिका घेऊन पुरोगामी महाराष्ट्राचा वारसा जपण्याचं काम सगळ्यांनी करायला हवं, असं भाजपाचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं. राज्यपालांच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावाच्या चर्चेत ते आज बोलत होते. राज्यातल्या सरकारनं जनतेच्या हितासाठी आणि विकासाचा घेतलेला ध्यास राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये प्रतिबिंबित झाला, असं ते म्हणाले. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या चर्चेत बोलताना राज्यपालांच्या अभिभाषणात सरकारनं केलेले दावे निराधार आणि दिशाहीन होते, अशी टीका केली. सरकारमधल्या लोकांचं लक्ष केवळ व्यक्तिगत हिताकडे आहे, राज्याच्या हिताकडे त्यांचं दुर्लक्ष झालं आहे, असंही ते म्हणाले.
खरं तर हे सरकार जे आहे, या राज्यपालांचं सरकार या महाराष्ट्राला अधोगतीला नेणारं सरकार आहे. सभापती महोदय, आज या महाराष्ट्रातील तरुण रोजगारापासून वंचित आहे. ड्रग्सच्या विळख्यामध्ये हे महाराष्ट्रातील तरुण आहे. आज शेतकरी आत्महत्या करतात आणि म्हणून हे सरकार, मला असं वाटतं हे सरकार या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं हा छत्रपती शिवरायांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, शाहू महाराजांचा महाराष्ट्र एक मागे नेण्याचं काम हे सरकार करतंय. सभापती महोदय,
अल्पसंख्य आणि बहुसंख्य असा भेदभाव न करता हे सरकार समाजातील सर्व घटकांना, सर्व प्रांतांना दिलासा देण्याचं काम करत आहे. मात्र प्रशासनामध्ये आणखी गती येण्याची गरज आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. या चर्चेआधी अहमदनगर जिल्ह्यात जामखेड इथल्या रत्नदीप वैद्यकीय महाविद्यालयात प्रशासनाकडून विद्यार्थ्यांचं शारीरिक आणि मानसिक शोषण झाल्याकडे भाजपाचे राम शिंदे यांनी लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून लक्ष वेधलं. या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी केली जाईल, असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. या महाविद्यालयावर प्रशासकाची नेमणूक करण्यात येईल, तसंच विद्यार्थ्यांना इतर महाविद्यालयात स्थलांतरित करण्यात येईल, कोणाचंही नुकसान होणार नाही, असं त्यांनी सांगितलं. डासांपासून होणाऱ्या डेंगी आणि मलेरियासारख्या आजारांना रोखण्यासाठी अळीनाशक फवारणीसारख्या उपाययोजना शहरांसह गावागावात केल्या जात आहेत, असं प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. विधानपरिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक लवकरात लवकर जाहीर करावी, अशी मागणी आज विरोधकांनी विधानपरिषदेत केली. गेले अनेक दिवस विधानपरिषदेचं सभापतीपद रिक्त आहे, हे संविधानाला धरून नाही, असं सांगत शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांनी आज कामकाज सुरू होताच हा मुद्दा उपस्थित केला. हे पद रिक्त असल्याबाबत राज्यपालांना कळवलं आहे का? विधिमंडळ सचिवालयाची या संदर्भात भूमिका काय आहे, असे प्रश्नही जयंत पाटील यांनी उपस्थित केले. या संदर्भात निर्णय घेण्यासाठी सरकारला थोडा वेळ द्यावा, सोमवारी गटनेत्यांच्या बैठकीत यावर चर्चा करता येईल, असं उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी यावेळी सांगितलं. शहरं विद्रूप करणाऱ्या बेकायदेशीर होर्डिंग्जला चाप लावण्यासाठी आवश्यकता भासल्यास संबंधित कायद्यात बदल केला जाईल, त्यासाठी समिती नेमण्याची देखील सरकारची तयारी आहे, असं या विभागाचे प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं.